Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
Rajan Patil आणि त्यांच्या सूनबाई प्राजक्ता पाटील यांनी नगराध्यक्ष झाल्याचा दावा करत गुलाल उधळला, पण त्यांच्या विरोधकांनी केलेल्या दाव्यानं खळबळ उडाली आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष Umesh Patil, नगराध्यक्षपदाचा अर्ज बाद झालेल्या उमेदवार Ujjwala Thite यांनी वकिलांसोबत माध्यमांसमोर येत मोठा दावा केलाय. Ujjwala Thite यांचे वकील दत्तात्रय घोडकेंनी तर निवडणूक बिनविरोध झाली असेल तर निवडणूक अधिकाऱ्यांनी जाहीर करावं अशी मागणी केली आहे. कोर्टात अपील करत निवडणूक कायद्यातील तरतुदींवर वकील घोडकेंनी बोट ठेवलंय.
अनगर नगर परिषदेच्या नगर नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये Ujjwala Thite यांनी त्यांचा नगराध्यक्ष पदासाठी नामनिर्देशन पत्र भरलेलं होतं. ते नामनिर्देशन पत्र बेकायदेशीररित्या तिथल्या निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नामंजूर केलेलं आहे. त्याच्या विरोधामध्ये दाद मागण्यासाठी आज आम्ही जिल्हा न्यायालयामध्ये आलेलो आहोत. जिल्हा न्यायालयामध्ये आम्ही आमचा अपील दाखल केलेला आहे. आता याच्या नंतरची जी प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरनुसार व्यक्तिगत नोटीस कुणालाही याच्यामध्ये निघत नाही. आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी यांना आता मेलही करत आहोत की हे आम्ही अपील जे आहे ते जिल्हा न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे. त्याचबरोबर ती त्यांना आम्ही कुठे येऊन ते द्यायचं हे देखील आम्ही विचारत आहोत. त्यानंतर सुद्धा पुन्हा सुरक्षेचा मुद्दा येतोच, परंतु आम्ही मेलही केले आणि त्यांना व्यक्तिगत बोलून आम्ही ही नोटीस जी आहे त्यांना देत आहोत. आमचं असं म्हणणं आहे की प्राथमिक पडताळणी जी असते नामनिर्देशन पत्राची, त्यावेळेला सगळ्यात महत्वाची बाब याच्यामध्ये अशी आहे की स्वतः Ujjwala Thite आणि त्यांचा मुलगा सूचक आहे, त्या दोघांनी मिळून जाऊन त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. प्राथमिक पडताळणीमध्ये त्याच ठिकाणी त्यांनी ते ऑब्जेक्शन आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही त्याच ठिकाणी स्वाक्षरी करून दिलेली दिली असती, परंतु याच्यामध्ये काहीतरी वेगळं दिसतंय, ते आम्ही न्यायालयापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिसरे कॅन्डिडेट म्हणजे ते पाटील म्हणून जी ज्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केली आहे त्या, आणि शिंदे म्हणून ज्यांनी आमच्या नामनिर्देशन पत्रावरती त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, हे चार त्याच्यामध्ये रिस्पॉन्डंट म्हणून आम्हाला दाखल करायला लागतात.
Umesh Patil आणि उज्ज्वला थिटेंनी तिसऱ्या उमेदवाराचा मुद्दा लावून धरलाय. ऑब्जेक्शन घेतलेल्या अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदेंनी उमेदवारी अर्ज माघारी घेतला नाही, मग निवडणूक बिनविरोध झाली असा जल्लोष कसा काय सुरू आहे असा सवाल उपस्थित केलाय.
पाच पेपरवर माझ्या मुलाच्या सह्या होत्या, सहाव्या पेपरवर सही नसेल असं कसं होईल? मग त्यांनी तो ऍक्सेप्ट केलाच कसा? तसं शक्यच नाहीये ना. बरं, जर झालं असेल तर त्यांचं लगे काम होतं सांगायचं. दुसऱ्या दिवशी त्यांनी चार वाजता बंद घराला जाऊन लावतात, याच्यावरून लक्षात घ्या ना. जी व्यक्ती तिथं राहतच नाहीये म्हणून त्यांनी मला शौचालयाचा दाखला दिला नाही. शौचालयाचा दाखला मागण्याचा मी त्यांना मेल केला सीओ सरांना, तर त्यांनी मला रिटर्न मेल केला की तुम्ही तिथं राहत नाहीयेत, पुण्या पुण्याला असता दोन वर्ष झालं, ते वापरात नाहीये. जर शौचालय वापरामध्ये नाहीये तर त्याचा दाखला आम्ही कसा द्यायचा? मग सांग, तुम्ही गोष्ट सांगा, मी पुण्यावरून इथं टॉयलेट यूज करण्यासाठी यायचं का? मग मला त्यांनी दाखला देणार होते का? त्यांनी एक दिलंय हास्यास्पद गोष्ट, तसं मला त्यांनी मेल केलेलं आहे. आणि पुन्हा त्या बंद घर आहे ह्यांना माहिती असताना तिथं जाऊन नोटीस ह्या लावणं कसं आहे मग? हे संशयास्पदच आहे ना.
मुळात अजून निवडणुकीमध्ये बिनविरोध झाली हे मूर्खाच्या नंदनवनामध्ये आहेत. तिसऱ्या ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे त्या मिसेस शिंदे, सरस्वती शिंदे, त्यांचा अर्ज अजून आहे ना, त्यांनी अजून विड्रॉ कुठं केले? म्हणजे Ujjwala Thite यांचा अर्ज बाद झाला असं एक वेळेला आपण समजूया, पण दोन उमेदवार अजून नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात आहेत ना, मग बिनविरोध झाली असा जल्लोष कसं काय सुरू झाला? म्हणजे त्या ज्या उज्ज्व त्या सरस्वती शिंदे आहेत या त्यांनीच उभा केलेला त्या ठिकाणच्या डमी उमेदवार आहेत आणि त्यांना खात्री आहे की त्यांचा विड्रॉ करण्यासाठीच भरला गेलेला आहे, म्हणूनच त्यांनी अजून बिनविरोध निवडणूक झाल्याची घोषणा होण्याच्या आधीच जल्लोष सुरू केलेला आहे. त्यामुळे यातली कॉन्स्पिरन्सी जी आहे ती त्यातनं डिसाईड होते.
अनगर नगरपंचायत नगराध्यक्षपदासाठी राजन पाटलांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील भाजपकडून, Ujjwala Thite अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून तर सरस्वती शिंदे अपक्ष मैदानात उतरल्या होत्या. पण सूचक अनुमोदकाच्या मुद्द्यावरून अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदेंनी उज्ज्वला थिटेंच्या अर्जावर हरकत घेतली आणि थिटेंचा अर्ज बाद झाला. त्यानंतर प्राजक्ता पाटील आणि सरस्वती शिंदे या दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यानंतर सरस्वती शिंदेंनी अर्ज काढून घेतला नाही असा दावा Umesh Patil आणि Ujjwala थिटेंनी केलाय. त्यामुळे एक प्रकारे निवडणूक बिनविरोध करण्याच्या राजन पाटलांच्या इराद्यांना सुरुंग लावण्याचा उमेश पाटलांचा प्रयत्न सुरू असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. सोलापूरहून विजयकुमार बाबरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.